श्री स्वामी समर्थ. मानस पूजा म्हणजे काय? तर मानस पूजा कशी करावी, स्वामींची मानस पूजा केल्याने त्याचे काय फळ मिळतं ते आज आपण जाणून घेऊया. तर तुम्ही ज्या देवाची आराधना करता त्या देवाचा मनामध्ये विचार करा. विचार केल्यानंतर जसे की स्वामी स्वामी माझ्यासमोर प्रगट झाले आहेत, स्वामी माझ्यासमोर चालत येत आहेत, स्वामींची मूर्ती नव्हे तर स्वामी एक जिवंत स्वरूपात माझ्यासमोर येत आहेत हे तुम्ही मनात विचार करा. आणि स्वामी माझ्यासमोर आले आहेत, मी स्वामींचे पंचामृतने स्वामींची आंघोळ केली आहे, स्वामींना स्नान केलं आहे, त्याच्यानंतर मी स्वामींना अष्टगंध लावला आहे, स्वामींच्या गळ्यामध्ये मी एक फुलांचा हार स्वामींना मी अर्पण केला आहे आणि स्वामींना मी घरात घेऊन आली आहे. स्वामींना मी आसन बसायला दिला आहे. मी स्वामींचा आवडता नैवेद्य म्हणजेच स्वामींना मी पुरणपोळीचा नैवेद्य स्वामींना मी दिला आहे. मी स्वामींचे हात धुतले आणि स्वामींच्या चरणाजवळ बसली. स्वामींना मी प्रार्थना करते की स्वामी आई, माझ्या आयुष्यामध्ये मला हे दुःख आहे, जसे की जर एखाद्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज फिटत नाही, तर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की स्वामी माझ्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, मला मार्ग मिळत नाही किंवा माझा बिझनेस चालत नाही, मला यश मिळत नाही, मला हे सर्व काही द्या, माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमचा हात माझ्या डोक्यावरती ठेवा, मला आशीर्वाद द्या की मला या सर्वातून बाहेर काढा, असं स्वामींच्या जवळ प्रार्थना करा. स्वामींच्या जवळ डोळ्यातून अश्रू निघतील असं स्वामींना मनाने, श्रद्धेने, विश्वासाने प्रार्थना करा आणि स्वामींना सांगा, मला या जगात तुमच्याशिवाय कोणीच नाही, मी कोणाकडे जाऊ, कोणाकडे रडू, कोणाचे पाय धरू, मी कोणाला माझे दुःख सांगू, जे काही आहे ते सर्व काही तुम्हीच आहात. स्वामी मला तुम्हीच याच्यातून बाहेर काढा. स्वामींसोबत बोला आणि स्वामींना प्रार्थना करा. स्वामी तुमचे ऐकत आहेत, तुमच्याशी बोलत आहेत, हे सर्व काही तुम्ही तुमच्या मनामध्ये बोला. असं मनामध्ये विचार करा की स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली आहे, स्वामींनी जे मी मागितलं आहे ते मला स्वामींनी दिलं आहे, माझं स्वप्न स्वामींनी पूर्ण केलं आहे, असा विचार मनामध्ये करा.
स्वामी तुमच्या मनातून, तुमच्या हृदयातून कुठेही जाणार नाहीत आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. हा विचार तुम्ही सतत मनात करा. यालाच मानस पूजा म्हणतात. ही पूजा तुम्ही दररोज करा. सकाळी उठलं तेव्हापासून तुम्ही हा विचार करा की स्वामी आज माझं खूप चांगलं होणार आहे, आज तुमच्या आशीर्वादाने माझा दिवस चांगला आनंदी जाणार आहे, आज माझी सर्व समस्या स्वामी तुम्ही दूर केल्या आहेत आणि मी खूप आनंदी आहे, मी खूप हॅपी आहे. हा विचार तुम्ही सतत मनात करा. बघा, तेच घडेल जे तुमची इच्छा आहे. स्वामींसोबत तुम्ही रोज मनातल्या मनात स्वामींसोबत बोलत जा. दिवसभर जे काही तुम्ही काम करता ते स्वामींना सांगून करा. स्वामींना सर्व दुःख, सर्व सुख, आनंद स्वामींसोबत स्वामींना सांगत जा. श्री स्वामी समर्थ. यालाच मानसपूजा अशी म्हणतात आणि ही मानसपूजा स्वामींपर्यंत लवकर पोहोचते. ही मानसपूजा करताना आपण साक्षात परमेश्वरासोबत, स्वामींसोबत बोलत आहोत आणि स्वामी आपल्यासोबत आहेत हे आपण असं सतत मनामध्ये धरून आपण स्वामींना प्रार्थना करत आहोत. तर ही मानसपूजा तुम्ही रोज करा आणि बघा याचा तुमच्या आयुष्यावर खूप चांगला असा परिणाम होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.